गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी घरच्याच बेसन पिठाचे आपण इथे रवळसर असे लाडू कसे बनवायचे ही रेसिपी बघतोय. त्यासाठी ज्या वाटीने मी साखर घेतली एक वाटीने, त्याच वाटीने दोन वाट्या एवढं मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि तूप लागणार आहे. आज आपण हे लाडू बनवताना पिठी साखरेचा वापर न करता आपण तगार बनवून घेणार आहे आणि मग आपण लाडू बनवून घेणार आहे. आता एक वाटी साखरेसाठी अर्धी वाटी पाणी घालून आपल्याला याची तगार बनवून घ्यायची आहे. तर ती कशी, तर आपल्याला पूर्ण साखर विरघळेपर्यंत हलवत राहायची. एकदा साखर विरघळली की आपल्याला उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली की आपल्याला ते सारखं हलवत राहायचं जोपर्यंत याची आपल्याला पिठी साखर होत नाही, म्हणजे जी तगार असते ती होत नाही. आता ही गोळा होऊ नये किंवा कडक होऊ नये, एकदम मौसूद अशी आपली ती दाणेदार तगार होण्यासाठी आपल्या पाकाला उकळी आली की त्यामध्ये एक किंवा दोन चमचे साजूक तूप घालायचं, म्हणजे तगार दाणेदार होत नाही आणि मोकळी सुटसुटीत होते. आता इथे गॅस मोठा ठेवलेला आहे आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला सारखं हे हलवत राहायचं जोपर्यंत साखरेचा परत साखर बनत नाही. इथे बघू शकताय आपला जो पाक आहे तो पूर्ण असा आटात आलेला आहे. घट्ट व्हायला लागला की इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद केल्याच्या नंतर ना आपल्याला तरीसुद्धा आपली ही जी पाक आहे तो हलवत राहायचा. नंतर ना तुम्ही बघू शकता एकदम हलवत हलवत आला की पाक आळत येतो आणि या पद्धतीने ही तगार बनून तयार होते. आता ही आपल्याला थंड झाली की मिक्सरला थोडीशी फिरून घ्यायची, म्हणजे त्यातले जे खडे असतात ते सुद्धा मोडून जातात. आता पीठ घेतलेले, आता आपल्याला इथे बेसन पीठ भाजून घ्यायचे. आता हे बेसन पीठ भाजताना मी इथे तुपाचा अगदीच असा प्रमाणात माप तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. अगदी आपण दोन चमचे म्हटलं तरी बेसन पीठ भाजून घेऊ शकतो, एका पळीभरमध्ये घेऊ शकतो किंवा एक वाटी तूपसुद्धा आपण इथे घालू शकतो. तर थोडंसं मी एक पळीभर तेल घालून तूप घालून घेतलेले आहे आणि तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आणि सुरुवातीला थोडासा गॅस मोठा ठेवायचा दोन तीन मिनटं. त्यानंतर ना व्यवस्थित पीठ तुपामध्ये हलवलं गेलं, त्याच्या गुठळ्या मोडल्या गेल्या, कढई चांगली तापली गेली की मग आपल्याला गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती थोडं थोडं पळी पळी तेल घालून आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं.
आता इथे मंद गॅसवरती तुम्ही पीठ भाजून घ्या, म्हणजे पिठाचा कलर बदलणार नाही, लालसर असा कलर येणार नाही, तर त्याला पिवळसर कलर टिकून राहील. मग आपल्याला काय करायचं आहे तर गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. थोडासा वेळ पीठ भाजायला जास्त लागेल, पण पिठाचा कलर जो आहे तो पिवळसर टिकून राहील. तर इथे तुम्ही बघू शकताय पिठाने तेल सोडलेलं आहे, एक छान खमंग असा दरवळत येतो. पीठ भाजलं की त्याचा सुगंध, त्याचा वाससुद्धा वेगळा असतो आणि पीठ ना चिटकत नाही, ऑटोमॅटिक त्याचा असा एक गोळा तयार होतो, तेल सुटतं आणि त्याला एक चमक येते. पिठाला एक चांगली चमक येण्यासाठी वाटी किंवा एखाद्या ग्लासाने पिठावरती ती फिरवत राहायची, म्हणजे पिठाला एक चांगली चमक येते. थोडंसं आपल्याला गार होऊन द्यायचं पीठ, त्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालायची, चिमूटभर मीठ घालायचं, कारण गोडाचा पदार्थ असल्यामुळे त्यामध्ये मीठ घालायचं. आणि गार झालं की मग आपल्याला यामध्ये ही जी तगार आपण बनवून घेतलेली ती यामध्ये घालायची. म्हणजे आपण इथे बेस बेसन पिठाचे लाडू बनवताना पिठी साखरेचा वापर केलेला नाही, तर आपण इथे तगार बनवून घेतलेली आहे आणि त्याचे लाडू बनवतोय. त्यामुळे काय होतात, लाडू खाताना टाळ्याला चिटकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे चांगले असे दाणेदार लागतात, मस्त चवीला वेगळे लागतात आणि लाडू असे रेळत नाही किंवा बसत नाही, खाताना टाळ्याला अजिबात चिटकत नाही. हलवाईच्या दुकानात जर तुम्ही लाडू घेतले तर ते तगार बनवूनच लाडू बनवले जातात. नंतर ना लाडू आपल्याला बांधून घ्यायचे. बघू शकताय लाडू छान गोल गरगरीत होतोय, रेळत नाहीये, पसरत नाहीये, चपटा अजिबात होत नाही. मिडियम मिडियम साईजचे आपल्याला हे प्रसादासाठी आपण हे लाडू बनवतोय, त्यामुळे छोटे छोटे लाडू इथे बांधून घेतलेले. तर बघू शकताय कोणताच लाडू असा बसलेला नाहीये आणि एकदम दाणेदार रवळसर झालेले आहे. अशा पद्धतीने आज गोडाच्या पदार्थामध्ये बाप्पासाठी मी ते रवळसर असे बेसन पिठाचे लाडू बनवून घेतले.